घटना आहे 31 ऑगस्टची. 31 ऑगस्टच्या दिवशी सकाळच्या सुमारामध्ये ते जोडपं परळी रेल्वे स्टेशनवर उतरलं आणि त्या पीडितेच्या आईची तब्येत खराब असल्यामुळे थोडा आराम करू आणि नंतर पुढील आपलं काय काम आहे हे ठरवू या उद्देशाने तिथे उतरले आणि आराम करण्यासाठी ते पीडितेची आई प्लॅटफॉर्मवरती आपल्या कुशीमध्ये त्या मुलीला घेऊन झोपली. तिला डुलकी लागली, झोप लागली आणि ती मुलगी झोपली नाही तर उठून आसपास फिरू लागली. त्याच वेळेला त्या मुलीचं अपहरण करण्यात आलं, उचलून नेण्यात आलं आणि तिच्यावरती अत्याचार करण्यात आला. अत्याचार करून झाल्यानंतर त्या मुलीला परत तिथेच आणून सोडलं आणि तो हैवान तिथून पसार झाला. त्या पीडितेचे ते वडील तिथे आराम करते आपली पत्नी मुलगी म्हणून थोडंसं फेरफटका मारण्यासाठी बाहेर गेला आणि त्यावेळेस हे दुष्कृत्य घडलं. बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील रेल्वे स्टेशनवरती घडलेली ही धक्कादायक संतापजनक घटना समोर आली 31 ऑगस्ट रोजी. आणि याच घटनेतून पुढे जो खुलासा झाला आणि बीड पोलिसांनी जे अभिमानास्पद कार्य केलं, काम केलं, हे देखील तेवढंच त्यांचं अभिनंदन करण्याजोगं आहे. कारण या घटनेमध्ये ती पीडित मुलगी, तिचे आईवडील ते आहेत कुठले, परळी रेल्वे स्टेशनवर आले कशाला, का थांबले आणि पुढे या घटनेचं घडलं काय, त्या मुलीचं नेमकं पुढे झालं काय, हे संपूर्ण काही घटनाक्रम आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. न्यूज अनालायझर मराठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि पाहत राहा अशाच देश दुनियातील marathi crime stories. पंढरपूरला राहणारी ही जोडी, पीडितेचे आई वडील आणि ती पीडित मुलगी, हे तिघजण कामाच्या शोधासाठी पंढरपूरहून निघाले. रेल्वेमध्ये बसले असता 2-3 दिवसापासून तिच्या पीडितेच्या आईची तब्येत ही बरोबर नव्हती, म्हणून प्रवास करत असताना थोडा थकवा जाणवतोय म्हणून परळी रेल्वे स्टेशनवरती आले असता पहाटेच्या सुमारामध्ये ते तिथं उतरले. उतरले असता पीडितेचे आई जी आहे, मुलीची आई, ती रेल्वे प्लॅटफॉर्मवरती आराम करण्यासाठी थांबली आणि आपल्या मुलीला छोट्याशा 5 वर्षाच्या चिमुकलीला घेऊन आपल्या कुशीमध्ये ती झोपली. तोपर्यंत पीडित मुलीचे वडील हे फेरफटका मारण्यासाठी गेले असता त्या आई नावाच्या महिलेला झोप लागली आणि ही मुलगी चिमुकली 5 वर्षाची उठली आणि त्या आईच्या अवतीभोवती फिरू लागली. रेल्वे प्लॅटफॉर्मवरती सकाळची वेळ असल्यामुळे गर्दी नव्हती, तुरळक लोक दिसत होते, प्रवासी दिसत होते. त्यावेळेला डोळा टपून ठेवणारा हैवानियत तो नराधम त्या मुलीला उचलून घेऊन गेला आणि दादऱ्याच्या खाली त्यानं दुष्कृत्य केलं, त्या मुलीवरती अत्याचार केला. अत्याचार झाल्याच्या नंतर त्या मुलीला घेऊन आला आणि तिथेच सोडलं आणि तिथून तो पसार झाला. मुलगी रडत होती, टाहो करत होती, तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होत्या, कर्कश आवाजाने रडत होती. त्या आईला जाग आली. जाग आल्यानंतर त्या मुलीला आपल्या कुशीमध्ये घेतलं. एवढं का रडतीस, तुझे पप्पा कुठे गेले? तोपर्यंत त्या मुलीच्या शरीरावरती तिची नजर पडली आणि नजर पडल्यानंतर त्या मुलीच्या गुप्त अंगातून रक्तस्राव होत होता. तर तो रक्तस्राव बघून त्या मुलीच्या आईला चक्करच जणू आली. त्या मुलीला विचारपूस केली असता तिला बोलता येत नव्हतं, तिला शब्द फुटत नव्हते. त्या वेदना धक्कादायक होत्या, त्रासदायक होत्या. तोपर्यंत काय गर्दा उठला म्हणून प्रवासी देखील तिथे जमा झाले. त्या मुलीचे वडील देखील धावत आले आणि विचारपूस केली असता तिला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. परळीमध्ये नेण्यात आलं, परंतु तिथून अंबाजोगाईच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये तिला दाखल करण्यात आलं. तेथे डॉक्टरांनी तिची तपासणी केली असता संपूर्ण काही इलाज करत असताना तपासणी केली असता धक्कादायक प्रकार समोर आला. या मुलीवरती अनैतिक अत्याचार हा करण्यात आलेला आहे अशी बातमी डॉक्टरांकडून पीडित मुलीच्या आईवडिलांना समजताच जणू काय पायाखालची जमीनच सरकली. नंतर त्यांनी इलाज झाल्यानंतर सुदैव मुलीला जीवितहानी झाली नाही, मुलगी सुखरूप आहे. सुदैवाने सर्व काही झालं, परंतु हा धक्का सहन न होण्यासारखा होता. या राक्षसी वृत्तीचा कळस हा पाहायला मिळाला. नंतर त्या आईवडिलांनी परळी पोलीस स्टेशन आणि संभाजीनगर या संपूर्ण पोलीस घटनेमध्ये फिर्याद नोंदवली, गुन्हा नोंद केला की आमच्या मुलीवरती असं असं घडलेलं आहे, डॉक्टरांचा अहवाल आलेला आहे. पोलिसांनी लागलीच FIR नोंद केला, तक्रार नोंद लिहून घेतली आणि पुढील तपासाला मार्गी लागले. मार्गी लागले असता रेल्वे स्थानकावरील, परळी रेल्वे स्थानकावरील CCTV footage असतील किंवा ओळखी पाळखी असतील, संपूर्ण काही तपासाच्या अंती अवघ्या 4 ते 5 तासाच्या मध्ये त्या हैवानियत माणुसकीला काळीमा फासणाऱ्या त्या नराधमाच्या मुसक्या आवळल्या. बीडचे SP Navneet Kawat, Parli police स्टेशनचे अधिकारी, संभाजीनगर पोलीस यांच्या सहाय्याने त्या आरोपीला पकडण्यात आलं आणि पुढील कारवाईसाठी त्याला मार्गस्थ करण्यात आलं. हा धक्कादायक घडला बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील रेल्वे स्थानकावरती घडलेली ही अनुचित घटना, संतापजनक घटना. आज या घटनेने संपूर्ण बीड जिल्हाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र आज हळहळ व्यक्त करतोय. या दुर्दैवी घटनेचं समर्थन कोणीही करणार नाही. त्या आरोपीला फासावरती द्या, त्याचं एन्काउंटर करा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. परंतु कायदा सुव्यवस्था ही त्यांच्या कायद्याने चालते, म्हणूनच असे आरोपी बळकावत आहेत. आमचं काहीही होणार नाही, फुकटचे तुकडे आम्ही जेलमध्ये खाऊ या वृत्तीने हे असं दुष्कृत्य करतात. जर ताबडतोब ऍक्शन घेऊन त्यांना कडक शिक्षा ठोठावली, भर चौकामध्ये जर त्यांना शिक्षा दिली तर येणाऱ्या आगामी ज्या घटना आहेत ह्या कुठेतरी रोखल्या जाऊ शकतात. त्यांना जरब बसेल, धाक बसेल. परंतु या वृत्तीला कुठे आळ घालण्यासाठी काय करावं लागेल हाच प्रश्न कायदा सुव्यवस्थेपुढे पुढे उभा राहिलेला आहे. बीडचे SP Navneet Kawat असतील किंवा अन्य बीड जिल्ह्यातील तालुक्यातील त्यांचे पथकं असतील, तालुक्या लेवलचे पोलीस असतील, यांची कामगिरी ही खूप अभिमानास्पद आहे. अवघ्या 4-5 घंट्यामध्ये त्या आरोपीला पकडलं, परंतु या घटना रोखण्यासाठी अजून पुढे काय पाऊल उचलता येईल याचे प्रयत्न SP Navneet Kawat करतच आहेत. तर या घटनेला पीडित मुलीला न्याय लवकर मिळावा याचीच मागणी आपल्या न्यूज अनालायझर मराठी चॅनलतर्फे देखील करण्यात येत आहे. या घटनेबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे? त्या हैवानियत राक्षसी वृत्तीला कोणती शिक्षा मिळाली पाहिजे? आपलं मनोगत आम्हाला आपल्या या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये दर्शवा आणि सांगा. आणि चॅनल सोबत राहा, बेल आयकॉन घंटेला नक्की प्रेस करा, ऑन करा आणि पाहत राहा देश दुनियातील ताजा घडामोडी, मराठी क्राईम स्टोरीज. त्याच्यातून आपल्याला सावध, सतर्क, सुरक्षित कसं राहता येईल हे देखील आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. भेटूया पुढील क्राईम स्टोरी सोबत. धन्यवाद.